अध्याय 15. महालक्ष्मीचे पराशरांना वरदान. अगस्ती लोपामुद्रेस म्हणाले, महामुनी पराशर पन्नगालयावर कठोर तपश्चर्या आचरित होते. त्यामध्ये अनेक अडचणी आणि संकटे आली. मग ते कठोर ब्रह्मचर्य आणि उपोषण करून तपाचरण करू लागले. शेवटी ते पायाच्या अंगठ्यावर उभे ठाकले. सूर्यमंडळाकडे टक लावून पाहत श्रीहरीचे नामस्मरण ध्यान आरंभले. तप करता करता ते कृश होऊ लागले. शेवटी अगदी अस्थिपंजर झाले. जगज्जनी श्री महालक्ष्मीला त्यांची दया आली. ती त्यांच्यासमोर प्रकट झाली. महिषासूर मर्दिनी प्रसन्न मुद्रेने म्हणाली, तुझे तप सामर्थ्य अगाध आहे. बोल, तुला कोणते वरदान हवे आहे? श्री महालक्ष्मी प्रकट झालेली पाहून पराशर मुनींना आश्चर्य वाटले. मी हिचे ध्यान केले नव्हते. मी हिचे स्मरण न करता ही देवी कशी प्रकट झाली? मला इच्छित वर देण्या एवढे सामर्थ्य हिच्या ठाई असेल का? मुनींच्या मनी शंका आली. पुन्हा ते सूर्यमंडलाकडे टक लावून पाहत श्रीहरीचे ध्यान करू लागले. त्यांच्या मनातील शंका दूर करण्यासाठी श्री महालक्ष्मी वदली, मी विष्णूचेच रूप आहे हे तुला ठाऊक नाही असे दिसते. पराशरा, मीच विष्णू आहे. तेव्हा तू खुशाल वरदान मागून घे. त्यावर पराशर म्हणाले, एका श्रीहरीविना कोणाजवळही वरदान मागणार नाही. तू जर विष्णुरूपिणी आहेस तर तू मला तुझे विष्णुरूप कृपा करून दाखव. त्या क्षणी महामुनी पराशरांसमोर शंखचक्र गदाधार चतुर्भुज पीतांबरधारी असा मनोहर श्री विष्णू उभा राहिला. त्यांना विनम्र अभिवादन करून पराशर मुनी म्हणाले, हे प्रभो, मला क्षमा कर. मी महालक्ष्मी आणि नारायण यात भेद मानला. माझे अज्ञान पोटात घे. नंतर मुनींनी अपार भक्तिभावाने भगवंताचे स्तवन केले. भगवंत वदते झाले, मुनिवर्य, पूर्वी शुंभ आणि निशुंभ असे दोन दुष्ट दानव होते. त्यांचा वध करण्यासाठी मी महालक्ष्मीचे रूप धारण केले. नंतर मी या करवी क्षेत्री भक्त भाविकांना भुक्तिमुक्ती द्यावी या हेतूने निवास केला. पराशर मुनी संतुष्ट झाले. म्हणाले, हे नारायणा, मला तुमच्यासारख्या पुत्राची प्राप्ती व्हावी. जगन्मातेने पराशर मुनींना तथास्तु म्हणून वरदान दिले. पुढे म्हणाली, हे मुनिवर्य, तू साक्षात नारायण म्हणजेच विष्णू आणि माझ्यात भेद मानलास. याचाच परिणाम म्हणून तुझ्या तपश्चर्येत अनेक विघ्ने आणली. त्यामुळे जे वरदान 7 दिवसात प्राप्त झाले असते त्यालाच तुला ईश्वराची 100 वर्षे तपश्चर्या करावी लागली. आता तुझे जपाचरण सिद्ध झाले आहे. विष्णू तुझा पुत्र होईल असे वरदान देऊन महालक्ष्मी अंतर्धान पावली.
ही कथा श्रवण करून झाल्यावर आपले पती अगस्ती यांना लोपामुद्रेने विचारले, मी असे ऐकले आहे की भगवान वेदव्यासांचा जन्म मत्स्योदरी झाला. आपल्या कथनाप्रमाणे सत्यवती त्याची माता, तर यातील नेमके खरे काय आहे?